ना, असे भक्त आहेत, असे भक्त आहेत, त्यांना फक्त देव आवडतो, बाकी काहीच आवडत नाही. एखाद्या भक्ताचं उदाहरण सांगा ना, म्हणजे त्यांचं जीवन काय. काही लोकांकडे एका भक्तांनी निरोप दिला, सांगा देवाला तुम्हाला भेटण्याकरता निघालो आहे, पण दशमीपर्यंत येणं होत नाही पंढरपूरला. भक्तांनी निरोप दिला, देवा अरे तुला भेटण्याकरता एक भक्त निघालाय रे, त्याला हात नाही, त्याला पाय नाही, ओंडक्यासारखं शरीर घेऊन निघालाय, आषाढीची वारी आहे, अरे काटे आहे, दगड आहे, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, पण कशाचीही तमा बाळगलेली नाही. विशेष म्हणजे हातपाय नाही येत त्याला, ओंडक्यासारखं शरीर त्या ठिकाणी येतंय इकडे, आता प्राण शरीरातून निघून जातील की काय अशी अवस्था त्यांची झालेली आहे. त्यांनी आमच्याजवळ निरोप दिलाय की मला माहिती आहे तो देव उदार आहे, त्याला सगळं कळतं, देव जाणता देव जाणता चतुरा तो शिरोमणी, सगळं कळतं त्याला, मी ऐकलंय, सांगा माझ्या देवाला निरोप. आणि वारकरी सांगता देवाला, देवा त्यांना भेटण्याकरता जा एकदा, मोडलिंगच्या जंगलात ते पडलेले आहेत. आता भगवान परमात्मा काही गहिवरला महाराज, कासावीस झाला. भक्तांसाठी त्याचं हृदय कासावीस होतं. महिला मंडळ, एक पाऊल त्याच्याकडे टाका, तो दहा पाऊल आपल्याकडे आल्याशिवाय राहत नाही. पण आम्ही दहा एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. पण माणसाची जात इतकी चॅप्टर, म्हणजे इतके चॅप्टर महाराज, अहो तो देव आहे, त्याला एवढं हलक्यात घेऊन कसं काय चालेल. पण संतांचं तसं नाही महाराज. संतांकरता जगाचा मालक कासावीस होत असतो. गहिवरला देव, वारी सोडून जाता येणार नाही. वारी संपली, आता सावता बाबांच्या निमित्तानं जगाला विशेष प्रेम दाखवायचं होतं म्हणून निघाले महाराज. मागे नामदेवराय आहेत, ज्ञानोबाराय आहेत, तिकडला प्रसंग मला सांगायचा नाही. कधी देवानं गुप्त व्हावं, कधी दिसावं, असं करत करत जगाचा मालक आता कुर्मदासांच्या जवळ पोहोचला. कुर्मदासांनी कीर्तनात ऐकलं होतं, तो खूप उदार आहे, ज्याला हात नाही त्याला हात देतो, ज्याला पाय नाही त्याला पाय देतो, ज्याला डोळे नाही त्याला डोळे देतो, ज्याला खायला अन्न नाही त्याला खायला अन्न देतो, सगळं काही तो देव देतो, तो उदार आहे. माझा प्राण जाण्याच्या आधी तो नक्की मला भेटण्याकरता येईल. अंतःकरणातला भाव आहे. तो मोठ्या मोठ्यांजवळ गेला, मोठ्या मोठ्या संतांना तो भेटायला गेला. अरे तो असाच आहे महाराज. ज्यावेळेला गोकुळातून निघून गेला ना, पेंद्या वाकुड्या मधुमंगल त्याचं नाव, तो भक्त विचार करायचा आता देव येणार नाही. देव म्हणायचे मी येईल पुन्हा, काळजी नका करू. अरे यमुनेच्या काठावर जाऊन आत्महत्येचा प्रयत्न करावा आणि परत मधुमंगलाच्या अंतःकरणात भाव निर्माण व्हावा. मी जर आत्महत्या केली, माझा देव जर परत गोकुळात आला तर?
तो मरूही देत नाही, तो जगूही देत नाही, अशी अवस्था त्या भक्ताची होते, मला माहिती आहे. हा भाव अंतकरणामध्ये चालू असताना जगाच्या मालकानं कुर्मदासाचं शरीर आपल्या मांडीवर घ्यावं महाराज. कुर्मदासाचे आलेलं रक्त आपल्या पितांबरानं पुसावं. कुर्मदासाला डोक्यावरून हात फिरावा आणि म्हणावं, कुर्मदास मी आलोय, काय हवंय तुला? हातपाय देऊ का तुला? तुला तारुण्य देऊ का? काय देऊ सांग ना. कुर्मदासानं म्हणावं, नाही देवा नकोय, विषय फक्त तू आहे, बाकीचं काहीच नको. अरे शरीर सुद्धा नको, आता काय पाहिजे रे देवा? अरे मी किती भाग्यवान आहे, असे कितीतरी संत भाग्यवान आहे. जटायू काकांचे पंख छाटले तसाच तू भेटायला गेला होतास. काकांचं शरीर मांडीवर घेऊन म्हणत होतास, काका काय देऊ तुम्हाला, परत जिवंत करू का? जटायू काका म्हटले, नाही रामा, अरे श्रीरामा माझं किती मोठं भाग्य आहे. अरे जे भाग्य दशरथाला मिळालं नाही ते भाग्य मला मिळतंय रे. दशरथाचा प्राण ज्यावेळेला गेला त्यावेळेला तू तिथं नव्हतास, म्हणजे तुझ्या वडिलांपेक्षा मी श्रेष्ठ बनलो रे देवा. असाच तू शबरी मातेलाही भेटण्याकरता गेला होतास. काही नको आहे देवा, एकच विनंती आहे, माझ्या शरीरातून प्राण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तू माझ्याकडे असाच बघत राहा. त्यांना भक्त म्हणतात महाराज, ते संत आहेत, त्यांना बाकीचं काही नको आहे. नावडे जन नावडे धन नावडे माता नावडे पिता, हिरण्यकश्यपूसारखा बाप आणि कैकेयीसारखी आई, मग कोणीच आवडत नाही तर निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. काहीच साकडे पडवणे दे, काही साकडं तो पडू देत नाही.